Kadegaon येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. कडेगाव येथे ST stand परिसरातील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकात बहुजन समाज पार्टीच्या वतीने राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपपोलीस निरीक्षक जालिंदर जाधव यांनी केले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्ह्याचे महासचिव शिवलिंग सोनवणे, जीवन करकटे, माजी सरपंच विजय शिंदे, नगरसेवक सागर सूर्यवंशी, पैलवान कमलाकर चौगुले, शिवसेनेचे सुनील मोहिते, मुकुंद कुलकर्णी यांनी पुष्पवृष्टी करून अभिवादन केले. यावेळी मोठ्या संख्येने बहुजन समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.